हॅलो फ्रेंड, Shruti's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारा aloo paratha. बऱ्याचदा असं होतं की आपला paratha फुगत नाही, त्यातलं सारण बाहेर येतं, paratha मऊ होत नाही. याकरता आपण काही टिप्स वापरणार आहोत, तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी आपण सारण बनवून घेऊया. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात आपण 2 पळी तेल घालूया. त्यात आपण मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की त्यात आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. त्यात आता बारीक चिरलेला कांदा घालूया. आता आपल्याला कांदा छान लाल होऊ द्यायचा आहे. आपले कांदे लाल झाले आहेत. त्यामध्ये आता आपण 2 चमचे तिखट घालूया. 2 चमचे तिखट घालूया. अर्धा चमचा हळद घालूया. हे छान परतून घेऊया. यामध्ये आता मी हे 4 ते 5 मोठे बटाटे घेतले होते, तेच चांगले उकडून स्मॅश करून घेतले आहे, ते आता यात घालणार आहे. हे छान मिक्स झालेलं आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूया. यामध्ये छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. हे छान मिक्स करून घेऊ आपण. याला आता छान आपलं सारण भरून रेडी आहे. याला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात थंड करण्यासाठी. आपलं सारण बनवून रेडी आहे. ते थंड होत आहे तोवर आपण पराठ्यांसाठी पीठ मळून घेऊया. यासाठी मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेत आहे. त्यामध्ये अर्धी वाटी मैदा घालणार आहे आणि अर्धा चमचा मीठ घालणार आहे. मैद्यामुळे काय होणार आहे, आपले जे पराठे आहेत ते खूप मऊ येणार आहेत, त्यासाठी मैदा घालणं आवश्यक आहे. आता यात थोडं थोडं करून पाणी घालूया आणि याचा छान असा गोळा तयार करून घेऊ.
तुम्ही बघू शकता आपलं पीठ मळून ऑलमोस्ट तयार आहे. हे किती सॉफ्ट आहे तेही तुम्ही बघू शकता. हे सॉफ्ट मळल्यामुळे काय होतं, आपले जे पराठे आहेत ते खूप सॉफ्ट येतात. त्यासाठी सॉफ्ट मळून घ्यायचं. आता आपण याला 5-1 मिनटं असंच राहू देऊया. आपण इथं आता पराठे बनवायला घेऊया. हे मी कणकेचे 2 छोटे छोटे गोळे काढून घेतलेले आहेत. यांना आपण आता पिठात डुबून असे स्प्रेड करून घेणार आहोत. फक्त काठ आपल्याला दाबायची आहे. यामध्ये आता आपण जे सारण तयार केलेलं आहे त्याचे असे गोळे बनवून ते स्प्रेड करून आपल्याला इथं ठेवायचे आहे. पूर्ण पसरून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या पूर्ण पराठ्यावर ते पसरलं पाहिजे. आणि हे वरून असं ठेवायचं आहे. आणि याचे जे काठ आहेत ते पूर्णपणे बंद झाले पाहिजे, नाहीतर आपलं सारण बाहेर येईल. बघा, कुठूनही ओपन न राहता पूर्ण बंद झाले पाहिजे. तुम्ही बघू शकता पूर्ण बंद झालेलं आहे. याला आता आपण लाटायला घेऊया. याला आता आपण लाटून घेऊया. असं हलकं हलकं लाटायचं आहे आपल्याला, जास्त जोर द्यायचा नाही आहे. मी तवा गरम करायला ठेवला आहे. आपला तवा गरम झालेला आहे. यावर आता आपण लाटून घेतलेला paratha घालूया. याला छान बबल येईपर्यंत आपल्याला होऊ द्यायचं आहे. बबल आले की आपल्याला याला उलथायचं आहे. तेल लावून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला paratha किती छान फुगतोय ते. याला आता आपण खालच्या साईडने शेकून घेऊया.
तुम्ही बघू शकता आपले पराठे रेडी आहेत. तुम्ही हे दह्यासोबतही खाऊ शकता, नाहीतर चटणीसोबतही खाऊ शकता. तुम्ही बघू शकता हे किती सॉफ्ट आहेत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Shruti's Kitchenला सबस्क्राईब करा. या नव्या रेसिपीसोबत तोवर बाय.